अडचण कसली झाली तुम्हाला? मग तुम्हाला गरज काय आता दाखायची?
तुम्ही जे केलं ते 20 वर्ष
हा? आता दाखायची गरज काय तुम्हाला?
व्यापाऱ्यांनी तुमच्याकडे अर्ज दिले का?
हा?
आणि कोणी अर्ज दिले त्यांचे?
आता का तुमच्याकडे बातमी तुम्ही कसं काय लावली?
तुला कुणी अर्ज केला ते पण दाखव. कुणी अर्ज केला तुला? कोणत्या व्यापाऱ्याने?
टायमिंग चुकलाय.
हा? बाबासाहेबांची हे पत्रकारिता करताना तुम्ही बाबासाहेबांमुळे करताय, लक्षात घ्या.
एवढं ध्यानात
तुमचे विचार मांडायचे अधिकार तुम्हाला बाबासाहेबांमुळे, त्याच्यामुळे त्यांच्या जयंतीला तुम्ही हे करू नका.
आणि तुम्ही ना पत्रकार आहे ना, पत्रकार आहे.
महापुरुषांचे विचार, महापुरुषांचे विचार मांडण्याचा
एक नंबरचे भिकारचोट पत्रकार आहे तुम्ही.
हा.
पैसे खाऊ पत्रकार आहे तुम्ही.
पत्रकारिता जर करत असेल तर हे आंबेडकर समाज बाबासाहेबांच्या अनुयायी सहन करू
20 वर्षापर्यंत एवढे कार्यक्रम झाले,
चुकीचं आहे.
काय गरज होती तुम्हाला?
तुम्हाला दिसलं नाही का? तुम्ही आता
समस्त बौद्ध बांधवांची समाजाची
बौद्ध बांधवांची नाही, तमाम आंबेडकरी जनतेची जो जो बाबासाहेबांचा अनुयायी आहे त्याची अवहेलना झालेली आहे.
तुम्ही माफी मागायची.
नाना बातमी चुकीची केलेली आहे यांनी.
आणि वेळ चुकली.
यांना बाबासाहेबांची बोला.
ऐका ना, ऐका ना. बाबासाहेब साहेब सगळ्यांनी सगळा आधारच आहे.
संयुक्त जयंती.
बाबासाहेबांवर आपलं कोणाला ते जर त्यांच्याकडून दिली असेल तर त्यांना
मला बातमी काय मला सांगतो काय, आता मला बोलू दे.
हा, बोला बोला बोलू द्या, बोला.
तुम्हाला काय बोलून द्यायचं? आम्ही काय बातमी ऐकली नाही का?
ए, थांब ना, थांब, 2 मिनिटं थांब.
बोलू द्या, बोलू द्या, बंटी. अरे थांब ना, त्यांची बाजू मांडू दे ना.
काही 10 शिक्षित कोण नाही.
त्यांची बाजू मांडू द्या. काय त्यांनी कोणत्या याच्यातून बातमी टाकली?
संकेत 2 मिनिट.
त्यांनी कोणत्या भावनेतून बातमी टाकली ते कळू द्या ना. तुमची बाजू सांगा बाबा, काय विषय आहे? आम्हाला पण कळू द्या ना, काय विषय.
आम्ही प्रश्न विचारतो, तुम्ही उत्तर द्या. आता मला पहिला प्रश्न तुम्हाला आहे की आतापर्यंत त्या वेशीजवळ 100 कार्यक्रम दरवेळेस होतात, दहीहंडी होती, सगळे कार्यक्रम होतात.
तेव्हा झोपले होते का तुम्ही? तेव्हा झोपले होते का तुम्ही?
महापुरुषांची जयंती झाली आणि त्याच्यानंतर तुम्ही काल बातमी द्यायचं कारण काय?
दहीहंडी होते, मुख्यमंत्री येतात तिथं, उपमुख्यमंत्री येतात, राजकीय सभा होतात, सगळ्या गोष्टी होतात.
आणि याचा अर्थ तुम्ही
त्यावेळी कोणत्याच व्यापाराला त्रास होत नाही.
कार्यक्रम अहो, तुम्ही आता आहे ना
बोला, बोला ना. ए, ए, 2 मिनिटं बोलू द्या, बोल, बोल, बोल.
तुमचं काय म्हणणं आहे मांडा आता समाजाला बाबा, तुमचं म्हणणं काय मांडू?
तुम्ही ना मुख खायची भूमिका घेऊ नका.
तीव्रता आणू नका साहेब.
अहो, त्यांनी फोन केला तरी व्यवस्थित उत्तर दिली नाही. मग
मी कोणाशी वाईट बोललेलो नाही.
हा बोला.
तू बादशाह पत्रकार असशील तिकडं.
थांबा थांबा थांबा, त्यांचं काय म्हणणं आहे ते बोलू द्या.
ए, अरे ऐक ना तू, 2 मिनिटं.
त्यांचं काय म्हणणं आहे त्यांना बाजू द्या ना. लोकशाहीमध्ये सर्वांना आपली बाजू मांडली
बाबासाहेबांमुळे तुला अधिकार आहे मांडायच्या या गोष्टी.
तळमळ होती.
लक्षात घ्या.
बोलू द्या, बोलू
ही आमची तळमळ आहे, हे आमचं प्रेम आहे.
तुम्ही व्यवस्थित मांडा आणि व्यवस्थित क्लिअर करा काय
आणि माफी मागायची तुम्ही, आधीच सांगतो आत्ताच.
आणि तुमच्या चॅनल वरून टाका बातमी.
हा.
बोला.
बोला ना तुम्ही, तुमची बाजू तर मांडा.
अरे पुन्हा बोल नका आता, बस झालं.
नारायणगावच्या पूर्ववेशीजवळ जे अनेक कार्यक्रम होतात त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, हा तो विषय होता.
कालच टाकला.
बोलू द्या, बोलू द्या.
आम्ही 10 वर्षापासून पाहतोय.
त्यांचं म्हणणं मांडू
वेळ चुकली. ट्रॅफिक काढायला आम्हीच असतो, कोणता बाप येत नाही तिथं, आम्हीच असतो त्या रोज ट्रॅफिक काढायला.
ट्रॅफिक काढायला आम्ही.
बरं ऐका ना, कार्यक्रमामुळे ते ट्रॅफिक होतं बरोबर.
अँब्युलन्सला जागा करायला आम्हीच असतो, कळलं का?
मुख्यमंत्री तिथे येतात,
त्यांनी अख्खं गाव बंद केलं तेव्हा.
तिथं तिथं पॉलिटिकल सभा होता,
तेव्हा ती बातमी कव्हर केली.
आमच्या घरात आम्हाला जाऊन देत नव्हते.
तिथं वाढदिवसाचे कार्यक्रम होता, तिथं होम मिनिस्टर होतो, तिथं आमची
अरे त्यांना घरी जायला आपल्याला नाही.
पॉलिटिकल सभा होतात ना, फक्त पॉलिटिकल सभा झाली ना चालतात, फक्त महामानवांची जयंती
दहीहंडीचा कार्यक्रम, सर्व धर्माचा कार्यक्रम होता. बरं ठीक आहे,
बाबासाहेबांच्याच नाही चालत फक्त.
ती संयुक्त जयंती होती.
तिथं वाहतुकीला अडथळा होतो. तिथं आता जे
ऐका ना संकेत,
नाही
नाना 2 मिनिटं,
ऐका ना,
नाही नाना, यांचं
नाना 2 मिनिटं, नाना ऐका ना,
एक मिनिट, माझं ऐका ना. अरे माझं ऐका ना, माझं ऐका ना.
तिथं PWD 10 महिने काम अडवले, त्यावेळी वाहतुकीला अडथळा
अरे ऐका ना मग. अरे ऐका ना. अरे गणेश ऐक
तिथं
होत नाही का?
ना.
महापुरुषांसमोर गटर साचले तेव्हा नाही दिसलं तुम्हाला?
काम जे PWD तिथं काम रस्त्याचे रखडले, तिथं लोकांच्या आरोग्याचा प्रश्न झाला, ती
पैसे खाता तुम्ही त्यांचे. हा? एवढे नालायक तुम्ही पत्रकार आहे,
सॉल्व करा, हे काय नाही हे करता
बातमी तुम्हाला दिसत नाही,
एवढे नालायक पत्रकार आहे तुम्ही. ते महापुरुषांसमोर गटर साचले ती बातमी देता नाही आली तुम्हाला?
ती नाही देता येत, तिथं तुम्हाला त्रास नाही होत.
हा? तो नाही त्रास झाला तुम्हाला?
म्हणजे महापुरुषांचं तिथं घाणीचं साम्राज्य झाले, ती बातमी द्या ना, आम्ही तुमचा सत्कार ठेवू.
हा? का? त्या कॉन्ट्रॅक्टरहून पैसे खाता तुम्ही, एवढे नालायक पत्रकार आहे तुम्ही.
तुम्हाला समाजभूषण दिला का आम्ही?
यांना कोणी सांगितलं होतं का बातमी लावायला?
असं नाही ना होत.
तेच पाहायचं कोणी सांगितलंय.
विठाबाईंच्या पुतळ्याजवळ, विठाबाईंच्या पुतळ्याजवळ अस्वच्छता होती, त्याची पण मी बातमी केलेली आहे.
बातमी लावायला सांगितलं होतं काय कोणी यांना?
अहो तिथं नाल्या त्यांच्या आड त्यांच्या
अहो तिथं महापुरुषांच्या खाली गटर झाकले ना, आम्हाला कितीतरी आमच्या सरपंचांना
महापुरुषांचे तीन खड्डा आहे तिथं
समोर पुतळ्यासमोर गाडी लावली
सांगावं लागलं त्या कॉन्ट्रॅक्टरला, बाबा ते झाकून घे, उद्या 14 एप्रिल आहे.
अरे ज्यांचं पॅकेज असेल त्यांच्याच बातम्या मानवतात.
त्यावेळी त्यांनी तिथे केली, त्यावेळी त्यांनी बातम्या नाही
25-30 वर्ष आले कार्यक्रम होतात, तेव्हा
ऐका ना.
काय नाही, त्यांचा
ना बातमी सुचली.
अरे बाबा ऐक ना जरा, ऐका
स्टँडवर निषेध करू आपण. बोला ना.
अजून बोलवा,
ना.
याच्यावरती काय तुमचं
समाज बोलवा अजून.
हे बघा,
स्टेटमेंट आहे ते द्या, समाजाला कळू द्या.
नाही नाही, यांची बाजू घेऊ नका तुम्ही.
तुम्ही कोणत्या मानसिकतेतून ती
अरे बाजू नाही घेत, ऐक
ए
बातमी दिली
ना.
अरे कोण कुणाची बाजू नाही घेत साहेब, तुम्ही
आणि तुम्हाला पश्चाताप होतोय की नाही, तुम्ही तेवढं फक्त
तुम्ही
मोठ्याने ना दिलगिरी
सांगा,
भांडू नका बोलू,
व्यक्त करा, एवढं नका हे करू.
दिलगिरी व्यक्त करा.
बाजू घ्यायचा काय प्रश्न आहे?
दिलगिरी व्यक्त त्याला मनातून करायची असेल तर करेल, नाही तर
बाजू घ्यायचा काय
हा,
आम्हाला काय करायचं ते आम्ही करू.
नसल करायची ते
हा
अरे ऐका संकेत, तुम्ही ऐकणार
पण जाऊ द्या.
संकेत नाना काय म्हणतात ते ऐका ना.
माझ्या बातमीमुळे तुमच्या भावना दुखवल्या, मी सगळ्यांची माफी मागतो.
ते तुमच्या चॅनलला तुम्ही ती
चॅनलवर सर
देणार देणार.
बातमी टाका.
अरे देणार ना,
हा घ्या तुमच्या बातमी हा लाईव्ह करा आणि लाईव्ह टाका.
सगळे पत्रकार आहे, सगळ्यांनी ती बातमी लाईव्ह करा किंवा हे करा, जरा थोडस तुम्ही दिलगिरी व्यक्त करा साहेब. काय होतं, तुम्ही पत्रकारिता करा, 100% करा, चांगल्या
मी टाकलं.
ए संकेत ऐका ना आता.
बातम्या करा. महापुरुषांच्या पुतळ्यासमोर जी घाण आहे त्या बिल्डर
अरे ऐका ना.
त्या कॉन्ट्रॅक्टर करा ना तुम्ही.
कॉन्ट्रॅक्टरने केले ना, त्याच्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करा ना.
ते का नाही सुचलं साहेब?
अरे पण माझं ऐका ना का नाही तुम्ही आता?
चांगल्या गोष्टी सुचल्या नाही असं त्यांचं हे आहे ना.
आता तुमच्या भावना सगळ्या मला पण कळाल्या. जी गोष्ट झाली ऐका ना वाणी साहेब,
थांबा थांबा नाना बोल द्या, थांबा थांबा. ओ साहेब थांबा ना 2 मिनिट.
थांबा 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 तुम्ही,
अहो तुम्ही थांबा ना, तुम्ही बाबा थांबा.
तुम्ही बाजूला.
तुम्हालाच नाही कळत आहे का?
बाबासाहेब आंबेडकरांचा
छत्रपती शिवाजी महाराज की.
पत्रकारांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
हे बघा आता ऐका ना, शेवटी माणूस जे काल बातमी आली वाणी साहेबांची, आज आली का?
आज आली. हा
ठीक आहे, आपल्या सगळ्यांच्या भावना त्याच्यावर ती बातमी यायला नको होती, त्यांनी द्यायला नको होतं. शेवटी ही तालुक्याची त्या ठिकाणी जयंती, संयुक्त जयंती साजरी करायची होती.
संयुक्त जयंती.
ठीक आहे, काही लोक त्यांना म्हटले असेल त्याच्यामुळे त्यांनी आधा नॉनव्हेज लावली, परंतु त्यांनी
माग होतो.
मागे चल.
शांत शांत.
हो, मागं चल.
ए, थांब थांब ना जरा. ए, तू थांब ना, थांब ना.
त्यांनी आता तुमचं जे म्हणणं आहे तर तुमच्या त्यांनी आता माफी या ठिकाणी मागितली तुमच्या समोर.
हो, अजून एकदा मागतो. मला काय, मी काय तुमच्या बरोबरच आहे ना.
आणि तुमची जी बातमी आहे त्या बातमीचा खुलासा ते व्यवस्थित करतील.
माझा हेतू
याच्यानंतर असा प्रकार त्यांच्याकडून होणार नाही. आणि असं एखाद्या कार्यक्रमाला, शेवटी तो तालुक्याचा कार्यक्रम होता आणि पहिल्यांदा त्यांनी नारायणगड साजरी केली होती आणि अनेक कार्यक्रम होतात, तर ठीक झाली चूक, त्यांनी मान्य केली आणि आता आपण पण त्यांना मोठ्या मनात त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि नक्की तुमच्या बातमीचा ते खुलासा करतील. आणि साहेब, माझी तुम्हाला विनंती
ऐका, आता मला एक मिनिट बोलू द्या नाना. मी त्या माझ्या याला पेजला बातमी केली होती, मला कोणाचा तरी फोन आला, मी ती बातमी काढली, तेव्हाच काढली.